Hi friends, welcome to my new vlog. आज मी केलेले आहे डोसे. डोसे हे बघा, खूप दिवसांनी. मी सहसा जास्त करत नाही आहे डोसा. आयतं पीठ होतं ह्याचं म्हणून केलेलं आहे. पॉकेट मला सापडलेलं म्हणून मी केलेलं आहे. हर्षूनी खाल्लेलं आहे आणि आज आहे संडे, त्याच्यासाठी केलेलं आहे. इथं होतं बगर, अंशूनी बगरच खाल्लेला आहे. हर्षूनी मात्र खूप डोसे खाल्ले. त्याला खूप आवडतं असं काही चटरपटर आहे ना, खूप आवडतं. हे बघा किती सुंदर झाले. आणि मी जास्त म्हणजे मला येत पण नाहीत, पण ट्राय केले, आले. बघा किती छान झालेले आहेत डोसे. याच्यासोबत मी केलेलं आहे वरण, जे की सांबर, आणि याच्यासोबतच खायचे, कारण एक्स्ट्रा दुसरं काही करायला बटाट्याची भाजी वगैरे जर केली ना ते मुलं पण जास्त खात नाहीत, म्हणून म्हटलं होती डाळ मी केलेलं आहे त्याचं. आणि आज आपल्याला काळं मिरच वाटायचं आहे, काळं तिखट. चला मी घेते खाऊन आणि तुम्हाला काळ्या मिरच्याची पूर्ण रेसिपी दाखवते, म्हणजे कसं वाटायचं काय नाही ते. आधी त्या इथंच आमच्या जवळच आहे, त्या वाटतात की नाही तर आधी जावं लागेल, मला विचारावं लागेल आज वाटतात की नाही. आज रविवार आहे आणि कांदा पण आपला म्हणजे छान प्रकारे वाळलेला आहे, मिरच्या पण वाळलेल्या आहेत, सामान पण सर्व काही ऑलरेडी आहे. तर आज कसंही करून काळं मिरच आपल्याला वाटायचं आहे. तर सकाळ सकाळची तयारी ही अशी होती. आणि आज ही परत मी केलेलं आहे तूप. हे पहा इथे केलेलं आहे तूप, तूप ताक लोणी ते पण दोन्ही तिन्ही केलेलं आहे. आज सकाळ सकाळी ह्याच कामामध्ये एवढी बिझी होते ना खूपच, कारण आता कुठं मुलं वगैरे खाल्लेली आहेत. आणि हे पहा इथे आहे ताक, ताक पण झालेलं आहे. ताक आणि बगर त्यांनी खाल्लं. आता मी आणि हर्षू म्हणजे हर्षूचं खाणं झालेलं आहे, तो खातोय. फायनली आपल्याला काळे मिरची वाटायचं आहे आणि त्याच्यासाठी मी हे सामान घेतलेलं आहे एवढे. हे बघा पत्ता, हे काय म्हणतात, हे मसाला आहे, सर्व काही मला माहीत नाही, थोडंफारच माहिती आहे त्याच्यातले. हे आहे मेथ्या, हे आहे धने, हे आहेत जिरे. हे बघा तिकडे भांडी आहेत, मला <laughs> स्वच्छ करायचे घासायचे आहेत. हे आहे काळ्या मेथ्या, काळ्या मेथ्याच म्हणतात त्याला. भरपूर सामान आहे बरं का. आणि हे पण आहे एक मसाला, कोणतं फुल आहे माहीत नाही मला जास्त, तर मला म्हणजे माहिती नाही आहे मसाल्याची नावं. हे आहेत जिरे, हे बघा इथे एक छोटे जिरे, जे की बिर्याणीला वगैरे वापरतो आपण, हे छोटे जिरे. आणि हे अद्रक, जे की सुंठ म्हणतो आपण याला, सुंठ. हे दालचिनी, दालचिनी. आणि इथे आहे लवंग, लवंग, लवंग झाल्यानंतर हे एक आहे मसाल्याचं, कोणतं फूल आहे माहीत नाही, पण हे पण मसाल्याचं आहे. हे पण एक आहे सेम तसंच आहे, पण वेगळं आहे थोडंफार. हे बघा हे पण मसाल्याचा आहे, सगळा मसाला आहे. आणि हे आहे ववा, हे ववा, हे पण आहे चक्री फूल म्हणतो ह्याला, ह्याचं नाव तेवढं माहिती आहे मला, चक्री फूल. हे पहा, हे बिर्याणी मसाल्यामध्ये वगैरे वापरतात बघा, म्हणून माहिती आहे मला. आणि हे पण आहे, याला पण मसाला काय म्हणतात माहीत नाही. आणि याचा पण वास खूप सुंदर येतो बरं का. हे एवढं सगळं म्हणजे काळ्या मसाल्यात वापरले जातात सगळ्यात जास्त. धने आहेत आपले, हे तेजपत्ता आहे आणि हे फूल आहे सगळ्यात जास्त. आणि खोबर हे मी आत्ता जस्ट पाहिलेलं आहे. आता याला मला खिसायचं आहे. हे बघा मी खिसते, तेच करते. एवढं खिसलेलं आहे. आधी तुकडे करा म्हटले पण नाही, खूप मोठं होतं. मग ते मिरचीवाल्या मावशी घेतात की नाही की म्हणून मी परत खिसायले. आता एक असली एक एवढा खोबरा खिसलेला आहे. आता हे दोन खिसायचे आहेत मला. आणि इथे आणून ठेवलेल्या आहेत मी मिरच्या. हे बघा आपल्या एवढ्या मिरच्या 1.5 किलो होत्या, 1.5-2 किलो होत्या वाटतं. 1.5 किलो झाल्या तर किती झाल्यात नाही माहिती, वाळवले 2-3 दिवस. आणि हे कांदा आहे आपला वाळलेला, ह्याला पण तळून घ्यायचा आहे, सुंदररित्या तळून घ्यायचं आहे. आणि ही मिरची आपली वाळलेली आहे एकदम छान अशी. आता वाजलेले आहेत 4:30, म्हटलं जाता येईल पण आता बघितले तर काय खोबळा खिसायचा आहे, तेच आता करते मी. चला फास्ट खिसून त्या मावशीला पण बोलवलं तर लगेच या म्हटल्या होत्या 3ला. आता माझं झाल्याशिवाय पूर्ण तळून वगैरे घेतल्याशिवाय मला तर काही म्हणजे जाता येत नाही. बघूत केव्हा होईल तेव्हा, 5-5:30 वाजतील वाटायला लागली मला, मग तेव्हा मी जाईन. ते ते कसं वाटतात ते पण दाखवते तुम्हाला. तेल आहे, तेल पण आता अंदाजेच नेणार आहे मी. तेल किती लागतं नाही माहिती मला, बघूत आपण. चला मी पटापट खोबरं खिसून घेते. आणि एवढे सारे मसाले लागतात आपल्याला बरं का काळ्या मिरच्याला. आवरादे म्हणून दुकान आहे आमच्या इथं, आम्ही तिथं ना गेलं ना काळ्या मिरच्याचं म्हणजे मसाला वाटायचे म्हणलं तर तिथे देतात त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. फक्त आपण सांगायचं असतं की 1.5 किलो, 1 किलो, 2 किलो असं त्या हिशोबाने मसाले देतात, असं आहे. आणि चला आपण टाकूया तेल. तेल टाकून सगळं घेऊया तळून. तर आधी थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. मी असंच करते बरं का, थोडं थोडं तेल टाकून तळून घेत असते, एकदा जास्त तेल टाकून तळून घेत नाहीये, कारण पुन्हा ते तेल ना वेस्ट होतं. वेस्ट म्हणजे काही कामाला येत नाही, म्हणून असं थोडं थोडं तेल टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि ह्या टोपल्यात काढणार आहे मी तळलेलं सगळं इन्ग्रेडियंट.
इथे मिरच्या पण तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, कारण माझी कढई एवढी छोटी आहे ना, त्याच्यामुळे मला थोडं थोडं टाकावं लागेल. वेळ पण खूप झाला, पण पर्याय नाही आता माझ्याकडं. अशा मिरच्या घ्यायच्या आहेत तळून. हे बघा, तेल टाकून थोडं थोडं, मोठी कढई असली तर चालते. आता जायचं मिरचू वाटायला. बघू आता वाटून देते की नाही, काय करते. आता झालेलं आहे माझं, 6:30 काहीतरी वाजलेले आहेत. चला, 6:30 झालेत अक्युरेट. खूप ठसका उठलं. हे कांदा, धने. फायनली इथं असं घेतलंय टोपल्यात मिरच्या. मीठपुडा एक घेतलेला आहे, जेवढं लागेल तेवढं. हे मसाला पूर्ण आणि एवढं तेल जेवढं लागेल तेवढं. परत आपण ह्याला घरी बी येऊन टाकू शकतो काळ्या मिरच्यामध्ये. चला तर आपण जाऊया गिरणीमध्ये वाटायला मिरचू. नशीब ती देवाच, एवढं कष्ट 2-3 घंटे झालं मी तळायला बसले होते. चला.
एवढं झालेलं आहे आपलं काळं मिरचू, काळं तिखट. रात्री मी दाखवले नाही कारण खूप राडा पडला होता. सगळं मी तसंच किचन ओटा वगैरे ठेवून गेले होते. आता पण थोडा पडलेला आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि हे पहा, इथे एवढं मिरचू झालेलं आहे आपलं. 3 किलो मिरचू झालेला आहे.
1.5 किलो मिरच्या आणल्या होत्या आणि बाकीचा मसाला होता, सर्व मिळून 3 किलो झालेला आहे. आणि 50 रुपये किलो असं मिरचू आहे वाटायला. तर मी काल वाटून हे आणलेलं आहे.
तुम्ही पाहिलंच असेल मी कशा प्रकारे वाटून आणलेलं आहे, काय नाही ते सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, जे की काळं तिखट आपलं नॉर्मली, दुसरे काही नाही आहे. आणि चला, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली, काळं तिखट कसं वाटायचं हे सगळा ब्लॉग मी केलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण भेटूया अशाच सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.